श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. अध्याय एकतीस, दशमहाविद्यांचं वर्णन. आम्ही रोज सायंकाळी श्रीपाद प्रभूंच्या आज्ञेनं कृष्णेच्या अलीकडच्या तीरावर येऊन तिथंच वास्तव्य करत असू. प्रातःकाळी स्नान संध्या आटोपून पुन्हा श्री गुरूंच्या सान्निध्यात जात असू. या अलभ्य सत्संगात श्री प्रभूंचं प्रसादरूपी दर्शन, नित्य नूतन योगानुभव आणि अनेक दिव्य रहस्यांचा उलगडा होत असे. देवी तत्वाची उपासना दशमहाविद्या रूपानच होते असं आम्ही ऐकलं होतं. या दशमहाविद्या रूपांची संपूर्ण माहिती आम्हा सांगावी अशी आम्ही श्रींच्या चरणी नम्र प्रार्थना केली. श्रीपाद प्रभू म्हणाले, अरे शंकर भट्टा, श्री विद्येची उपासना अत्यंत श्रेष्ठ आहे. पूर्वकाळात हयग्रीवांच्या कृपाप्रसादानच अगस्त्य महामुनींना श्री विद्येचं ज्ञान झालं. त्यांनी ही विद्या आपली पत्नी लोपामुद्रा देवीला दिली. लोपामुद्रा देवीनं या विद्येचा सखोल अभ्यास करून त्याचा गूढार्थ अगस्ती ऋषींना सांगितला. अशा रीतीनं ते उभयता एकमेकांचे गुरु झाले. लोपामुद्रा आणि अगस्ती ऋषींचं चरित्र. विदर्भ देशाच्या राजास बरीच वर्षपर्यंत संतान प्राप्ती झाली नव्हती. अगस्त्य महामुनींच्या तपोबलानं राजाला एक कन्यारत्न प्राप्त झालं. त्या कन्येचं नाव लोपामुद्रा असं ठेवलं होतं. लोपामुद्रा कालांतरानं मोठी झाली. त्यावेळी अगस्ती मुनींनी तिला लग्नासाठी मागणी घातली. दोघांच्या वयातील अंतर पाहून राजा विचारमग्न झाला. एवढ्या लहान वयाच्या मुलीचा विवाह एका वृद्ध महामुनीबरोबर कसा करावा या चिंतेत तो होता. शेवटी त्यानं आपल्या कन्येस तिचा विचार या विवाहाबद्दल विचारला. तेव्हा क्षणाचा सुद्धा विलंब न लावता ती म्हणाली, पिताश्री, मी अगस्ती मुनींसाठी जन्मले आहे. मी त्यांच्याशीच विवाह करणार. राजानं दोघांचा विवाह लावून दिला. राजकन्या लोपामुद्रा राजप्रसाद सोडून वल्कल परिधान करून अगस्ती मुनींबरोबर तपोभूमीस निघून गेली. कालांतरानं अगस्ती ऋषींनी तिच्याशी शास्त्रयुक्त संग करण्याची इच्छा व्यक्त केली. त्यावर लोपामुद्रा मुनींना म्हणाली, नाथ, मी ललिता स्वरूपाची उपासना करून ललिता स्वरूपच झाले. आपण सुद्धा शिवोपासना करून शिवरूप झाल्यावरच आपली इच्छा मी पूर्ण करीन. अगस्ती ऋषींनी घोर तपस्या करून शिवरूप प्राप्त करून घेतलं. नंतर त्यांनी आपली इच्छा लोपामुद्रेस सांगितली. त्यावेळी ती म्हणाली, नाथ, मी एका राजघराण्यात जन्मले. क्षत्रियांना शोभतील असं धन, आभूषण, रेशमी वस्त्र, सुगंधी वस्त्र, सर्व उपभोग्य वस्तू असल्याशिवाय माझ्याशी संग करणं योग्य नाही. तेव्हा तुम्ही सर्व वस्तूंचा संचय करून तसंच आपणासाठी भरजरी वस्त्र आणावी. ही सर्व भोग सामुग्री आणल्यानंतरच आपली इच्छा पूर्ण होईल. धन संपादन करण्यासाठी अगस्ती मुनी इल्वल नावाच्या एका राक्षसाकडे गेले. त्याला आपल्या मायेनं आपलंसं करून त्याच्याकडून धन, दागिने, वस्त्र, आभूषणं घेऊन ते लोपामुद्रेकडे आले आणि पत्नीची इच्छा पूर्ण केली. यथाकाली त्यांना उत्तम संतान प्राप्ती झाली. एकदा अगस्ती ऋषींनी आपल्या तपोबलानं संपूर्ण समुद्रच आपल्या कमंडलूमध्ये भरला आणि तो पिऊन टाकला होता. या अगस्ती महर्षींनी विंध्याचल पर्वताचा गर्वहरण केला होता. अजून सुद्धा दक्षिण भारतात अगस्ती मुनींना एक महान सिद्धपुरुष मानलं जातं. त्यांची अनेक ठिकाणी देवालये आहेत. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, मी जेव्हा कल्की अवतार घेईन त्यावेळी परशुरामासारखंच अगस्ती ऋषींना गुरुस्थान देईन. देवीची दशमहाविद्या. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, काली हे दशमहाविद्येतील प्रथम रूप आहे.
महाकाली ही समस्त विद्यांची आदिदेवता आहे. तिच्या विद्यामय विभूतींनाच महाविद्या असं म्हणतात. एकेकाळी हिमालयातील मातंग ऋषीच्या आश्रमात सर्व देवतांनी महामायेची स्तुती केली. त्यावेळी अंबिकेनं मतंग वनिता रूपात दर्शन दिलं. ती काजळासारखी काळ्या रंगाची असल्यानं तिचं नाव कालिका देवी पडलं. तिने शुंभ निशुंभ राक्षसांचा वध केला. तिचं रूप काळं निळं असं असल्यानं तिला तारा असं सुद्धा नाव आहे. कोणताही संकल्प अथवा फलीभूत न झालेली योगसाधना अल्पकाळात गंतव्य स्थानास पोचावी यासाठी कालीमातेची उपासना करतात. या साधन काळात कालीमातेच्या साधकाच्या अंगाचा भयंकर दाह होतो, तो सहन करावा लागतो. दशमहाविद्येतील दुसरं रूप तारादेवीचं आहे. ही माता मोक्षदायिनी, सर्व दुःखांपासून तारण करणारी आहे. त्यामुळं तिचं तारा हे नाव प्रख्यात झालं. या देवीस नीलसरस्वती असं सुद्धा नामाभिधान आहे. भयंकर अशा विपत्तीतून भक्तांचं रक्षण करणारी असल्यानं योगीजन हिची अग्रतारा रूपात आराधना करतात. वशिष्ठ महर्षींनी सुद्धा तारादेवीची उपासना केली होती. चैत्र शुद्ध नवमीच्या रात्रीस तारा रात्री असं म्हणतात. दशमहाविद्येतील तिसरं रूप छिन्नमस्ता देवीचं आहे. हे अत्यंत गोपनीय स्वरूप आहे. एकेवेळी देवी आपल्या सखीबरोबर मंदाकिनी नदीवर स्नानाला गेली होती. तिच्या द्वारपालांनी भोजनाविषयी विचारलं तेव्हा तिनं आपल्या तलवारीनं आपलाच शिरच्छेद केला. तिचं शिर वाम हस्तावर येऊन पडलं. तिच्या धडातील रक्तधारा निघाल्या, त्यातील दोन धारा सखींनी प्राशन केल्या आणि तिसरी धारा देवीनं स्वतःच प्राशन केली. त्या दिवसापासून तिचं नाव छिन्नमस्ता असं पडलं. हिरण्यकश्यपू आदी दानव या देवीचेच उपासक होते. दशमहाविद्येतील चौथं रूप षोडशी महेश्वरीचं आहे. या देवीचं हृदय लोण्याप्रमाणे मऊ असून ती अत्यंत दयावान आहे. हिच्या आश्रयास आलेल्या साधकांना ज्ञानप्राप्ती त्वरित होते. विश्वातील सकल मंत्रतंत्राचे निर्माते या देवीचेच उपासक आहेत. या षोडशी महेश्वरी देवीचं वर्णन वेद, श्रुती ह्या सुद्धा करू शकलेल्या नाहीत. ते नेती नेती म्हणून शांत झाले. ही प्रसन्न वदना माता भक्तांचं सकल मनोरथ पूर्ण करते. या भगवतीच्या उपासानं भोग मोक्ष दोन्ही प्राप्ती होते. दशमहाविद्येतील पाचवं रूप भुवनेश्वरी देवीचं आहे. सप्तकोटी महामंत्र या देवीचे उपासक आहेत. या देवीजवळ काली तत्वापासून ते कमला तत्वापर्यंत दहा अवस्था असतात. यातून अव्यक्त भुवनेश्वरी व्यक्त होऊन ब्रह्मांडाचं रूप धारण करू शकते. प्रलयकाळी कमलापासून म्हणजेच व्यक्त जगापासून क्रमाक्रमानं लय पाहून काली या मूळ स्वरूपात बदलते. त्यामुळे या देवीला काळाची जन्मदात्री असं सुद्धा म्हणतात. दशमहाविद्येमध्ये सहावं रूप त्रिपुर भैरवीचं आहे. महाकाला शांत करू शकणाऱ्या शक्तिरूपालाच त्रिपुर भैरवी असं म्हणतात. ही त्रिपुर भैरवी नरसिंह भगवानांची अभिन्न शक्ती आहे असं शास्त्रात सांगितलं आहे. सृष्टीमध्ये परिवर्तनाची प्रक्रिया सतत चालूच असते. या प्रक्रियेस आकर्षण आणि विकर्षण हे मूल कारण स्वरूप असतात. ही क्षणोक्षणी होणारी क्रिया आहे. या त्रिपुर भैरवीचं रात्रीचं नाव कालरात्री आणि भैरवाचं नाव कालभैरव आहे.
या दोघांच्या संयुक्त स्वरूपानंच माझा येणारा नृसिंह सरस्वती अवतार होणार आहे. हा अवतार महायोग्यांसाठी त्रिपुर भैरवी आणि कालभैरवनाथ अवतार म्हणून मानला जाईल. दशमहाविद्येतील सातवं रूप धूम्रावती आहे. ही धूम्रावती उग्रताराच आहे. या देवीस शरण जाणाऱ्या साधकांची सारी संकटं नष्ट होऊन तिच्या कृपाप्रसादानं सकल संपदा प्राप्त होते. दशमहाविद्येतील आठवं रूप बगलामुखी देवीचं आहे. ऐहिक पारलौकिक देश समाजाचं अरिष्ट निवारणासाठी तसंच शत्रूच्या शमनासाठी या देवीची आराधना केली जाते. विष्णू भगवान परशुरामासह या देवीचे भक्त होते. श्री तिरुमला क्षेत्रातील श्री व्यंकटेश्वर स्वामींनी या देवीची मातेच्या स्वरूपात आराधना केली होती. दशमहाविद्येतील नवम रूप मातंगी मातेचं आहे. मानवाच्या गृहस्थ जीवनास सुखी करून पुरुषार्थ सिद्धीस नेण्याची शक्ती मातंगी मातेचीच असते. या देवीला मातंग ऋषींची कन्या असं सुद्धा मानतात. दशमहाविद्येतील दहावं रूप कमलालया मातेचं आहे. ही सुख समृद्धी प्रदान करणारी देवता आहे. भार्गव मुनींनी या मातेची आराधना केली होती. या कारणानं तिला भार्गवी असं सुद्धा नाव लाभलंय. या मातेच्या कृपेनं पृथ्वीचं पतित्व तसंच पुरुषोत्तमत्व या दोन्हीचा लाभ होतो. हीच देवी श्री व्यंकटेश्वर स्वामींबरोबर पद्मावती रूपात तिरुमला क्षेत्रात असते. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, दशमहाविद्या स्वरूपिणी अनघा देवी आणि तिचा प्रभू अनघ म्हणजे साक्षात दत्तप्रभू यांची अर्चना केली असता अष्टसिद्धींची प्राप्ती होते. प्रत्येक महिन्यातील कृष्ण अष्टमीस अनघाष्टमी मानून अनघा मातेची पूजा अर्चा करावी. या तुमच्या आराधनेनं सर्व मनोकामना पूर्ण होतील. प्रभू पुढे म्हणाले, अरे शंकर भट्टा, तू रचलेल्या श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृताचे पारायण करून येणाऱ्या शुक्ल अथवा कृष्ण अष्टमीस अनघा अष्टमीचे व्रत करून अकरा गृहस्थांना जेवण द्यावं अथवा त्यांना पुरेल एवढी शिधा सामग्रीचं दान करावं. अशा पारायणानं व अन्नदानानं इच्छित फलप्राप्ती निश्चित होते. चरित्रामृताचा पारायण महिमा. प्रभू पुढे म्हणाले, श्री चरित्रामृत हा केवळ एक ग्रंथ आहे असं मानू नये. हा एक सजीव अशा महाचैतन्याचा प्रभाव आहे. तुम्ही याचं पारायण करत असताना यातील प्रत्येक अक्षरातील शक्ती माझ्या चैतन्यात प्रवाहित होते. तुमच्या नकळत माझ्याशी भावसंबंध घडतो. त्यामुळे तुमच्या धर्मबद्ध अशा सर्व इच्छा माझ्या कृपेनं पूर्ण होतात. या ग्रंथराजाला तुमच्या पूजा मंदिरात, देवघरात नुसतं ठेवलं असता त्यातून शुभप्रद स्पंदनं येतात. ही स्पंदनं दुष्टशक्तींना, दुर्दैव आणणाऱ्या शक्तींना पिटाळून टाकतात. श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरित्रामृताची जाणतेपणे अथवा अजाणतेपणे निंदा केल्यास त्या निंदा करणाऱ्या व्यक्तीचं पूर्व पुण्यफल धर्मदेवता घेते आणि योग्य अशा जीवाला वाटून टाकते. अशा रीतीनं श्रद्धावान गरीब भक्त भाग्यवंत होतो आणि अश्रद्धावान व्यक्ती गरीब होतो. हा अक्षरसत्य ग्रंथ आहे. याचे हा ग्रंथच स्वतः प्रमाण आहे. जिज्ञासू लोक याची परीक्षा घेऊ शकतात. मनात काही इच्छा ठेवून या ग्रंथाचं पारायण केलं तरी चालतं. आपलं स्वतःचं जीवन शुद्ध करण्यासाठी अत्यंत श्रद्धा भक्तिभावानं या ग्रंथाचं पठण करावं.
श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. फलश्रुती. विद्या, ऐश्वर्य यांची प्राप्ती.